केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपा कार्यकर्त्यांना विजय संकल्प मेळाव्यात मार्गदर्शन केलं. मुर्शिदाबाद हिंसाचारावरून त्यांनी तृणमूल काँग्रेस सरकारवर जोरदार टीका केली. हिंसाचारग्रस्त जनतेला वाचवण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं बीएसएफला बोलावण्याचा आग्रह केला, पण ममता बॅनर्जी यांच्या सरकारनं याला नकार दिला. उच्च न्यायालयात भाजपनं धाव घेतल्यानंतर बीएसएफनं हिंसाचारग्रस्त हिंदूंचं संरक्षण केलं, असं ते म्हणाले. राज्य सरकार दंगलखोरांना प्रोत्साहन देत होतं, ही दंगल प्रायोजित होती. राज्य सरकारनं मुस्लिमांचं तुष्टीकरण केलं, असा आरोप शहा यांनी केला.
तृणमूल की सरकार जाते ही हमारे कार्यकर्ताओं के हत्या के अपराधियों को जमीन में गाड़ा है तो भी बाहर निकालकर सजा करने का काम करें. लोकतंत्र के अंदर हिंसा कभी शोभा नहीं देती है. दीदी, हिम्मत हो तो हिंसा के बगैर, रेगिंग के बगैर चुनाव कराकर देखो, आपकी खुद की जमानत ये बंगाल की जनता जब्त कर लेगी.
या मेळाव्यात 2026च्या विधानसभा निवडणुकांसाठी पक्षाच्या रणनीतीवर चर्चा झाली.